ताई, नेमकी काय घटना आहे, काय विषय?
त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
पैसे माग आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिलते ते तिले पैशांसाठी.
ती मायले की मारत होते ते, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर बा- नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वरे करी करी मारले तिनं तिले. आमनं म्हटलं बेटा संध्याकाळी मग थांब, तू यांना घरी नाही, तुझ्या पप्पाला पाठवू घ्याले. आमच्याशी बोले आले तर ते मारी टाकलं तिनं आणि पै गेला, कोणीच नाही ते घरी आता.
कुठली घटना आहे?
किनोची बिना मायचं लेकरू होत, माय आठवत नाही तिले.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिली तिले.
आणि मग लटकावले फाशी द्यायला.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी
मारा.
मारा वनवे ती पोत तोड टाकली गैर वनवे.
मारलंय गैर, तोंडावर मारलंय आणि मग नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
दोनदार दिले भाऊन पैसे, एकदार पन्नास हजार दिले, एकदार सत्तावीस हजार दिले घर बांधण्यासाठी. ते गडे गडे पैसे मागत होते तिले.
तिनं बॅगा भरल्या मग घरी.
बॅगा भरल्या पण त्यांना येऊ द्यायला नाही, मारी टाकली तिले.
ताई, नावं काय आहेत त्यांची? कोण आहेत ते? नावं काय त्यांची?
नाव सांग तुमचे.
तिच्या सासूचं नाव मालूबाई आहे भास्कर, मालूबाई भास्कर,
काय पूर्ण पूर्ण नाव सांगा.
ननदच,
मालूबाई भास्कर बिराडे.
तिच्या ननदच,
एक
अर्चना आहे एक आणि एक माया आहे.
तिच्या गावचे नाव बी सांग.
एक कानसवाड्याची तरी राहायला आली आणि एक ईदगावची तरी राहायला आली. गैरे मारलं तिनं आणि मारी जण पै गेला. आणि त्या बुवानं बी मारलं, नवऱ्यानं बी मारलं आणि तो बी पै गेला.
तुमचं काय नातं आहे?
मी मावशी आहे तिची वाली, माई नाही तिले लहान.
मायबाप मरी जायला तुम्ही
जी जी ताईचं मयत झालं तिचं नाव काय आहे?
आणि गायत्री गा गायत्री ज्ञानेश्वर कोळी.
पूर्ण सांगा.
मी सागर साहेबराव कोळी, गायत्री मयत गायत्रीचा भाऊ. गायत्री हिचा दुपारी अ, तिच्या सासूंचा बारा वाजता फो मला फोन आला. फोन आला, त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बहिणीच्या घेऊन जा, येऊन जा इथं. तिने मला मारहाण केली. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं. तिच्या सासू, ननद आणि एक दुसरी न तीन दोन तीन नंदा आणि सासू हे म्हणत होते की हिने आम्हाला तिन्हींना मारहाण केली. आता ती एकली ते त्या ती एवढ्या चार जणांना कसं काय मारणार आहे? ते तिकडनं बोलत होते की ते त्यांनी तिला मारहाण करून मला म्हणे तिला आताच्या आता घेऊन जा इथून, नाही नाही हे मरून जाईल म्हणे. आता ती तिचा माझ्या बहिणींना बहिणींना फोन केला. बहिणींना सांगितलं की यांनी मला असं असं मा त्यांनी मला मारहाण केली आणि अं, म- मारहाण केली आणि प- बॅ हां ते
पैशांसाठी येऊ पण देत नव्हते ते, पैसे का मागत होते तर ते.
ती यायला तयार होती, ती निघाली होती.
मारहाण केली. मी ते ते घरा बॅगा वगैरे भरल्या तिने. ते घरी यायचं म्हणत होते. मा माझ्या वडिलांना कॉल केला. वडील सुरतला गेले होते. मग तिला सांगितलं की सहा वाजता मा माझे वडील येतील तेव्हा तुला घेऊन जातील. ते बॅगा वगैरे सर्व भरून बसलेली होती.
एकदार यानं सत्तावीस हजार दिले तिले.
अं, बॅगा वगैरे भरून घरी बसले थांबले होते. तोपर्यंत दुपारून कॉल आला की तिने फाशी लावून घेतली.
मारून टाकलं तिला.
तुमचा तुमचा आरोप काय आहे आता नेमकं काय?
त्यांनी फाशी लावली सर तिला.
ते
कोणी कोणी नाव सांगा.
म- तिची सासू मालूबाई भास्कर कोळी, तिची ननद मायाबाई ते तिथंच असते.
मरणार आणि मरले नाहीये.
अं, एक अं, कानसोड्याची ननद आहे अर्चना आणि एक अं, नांदऱ्याची ननद आहे
अर्चनाबाई. नांद्याची.
वंदनाबाई.
वंदनाबाई. यांनी तिला मारहाण करून त्यांनी तिला
त्यावेळेस
मारून फाशी लावून पळी गेले ते, फरार आहेत ते.
मारून फाशी लावून लावून दिले.
त्यावेळेस तुमचे मेवणे कुठे गेले घरी?
फरार झाले ते.
ते ते पण
घरी नव्हते, कोणीच घरी नव्हते.
त्यांना बी मारलं होतं सकाळी, तिनं आमने दुपारी फोनवर सांगलं, त्यांना बी मारलं असं.
घरी नव्हते. ते क्षुल्लक कारणावर मा भांडण केलं होतं त्यांनी.
बरं, तुमची आता काय मागणी आहे?
त्यांनी सर त्या क्षुल्लक कारणावर मा फाशी लावली सर, तिला मारून टाकले सर.
मागणी काय आहे पुढची?
अटक अटक
शिक्षा पाहिजे ना,
शिक्षा सर, शिक्षा
व्हायला पाहिजे त्यांना,
शिक्षा पाहिजे,
पाहिजे सर त्यांना.
अटक
अटक झाली पाहिजे.
आटा
अटक झाली पाहिजे.
तोपर्यंत आम्ही प्रेत हातात घेणार नाही,
त्यांना ती
ते एक पण इथं आलेलं नाही, एक पण इथं.
त्यांनी
कारण त्यांना तिने
ते.
सर आम्ही जेव्हा तिथं आले त्यांनी मा आम्ही जेव्हा तिथे घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिथं कोणीच नव्हतं.
जर मनाने केलं असतं तर ते थांबले असते. एकही ग- दरवाजा उघडायला तेच कस काय आलं बाहेरचे नाही ना, त्यांनाच लायसन नाही करणं.
ते त्यांनी सर्वांनी सर्व तिथून पळून गेलेले होता. हां, आणि आम्ही गेलो तिथं, अं, त्यांचा फो फोन आला की तु तुझ्या बहिणीने स्व स्वतः घरामध्ये कोंडून घेतलं आहे म्हणे.
आणि दरवाजा पण तोडू देत नव्हते.
कोंडून घेतलं आहे तर मग माझ्या का भाऊंना फोन आला तर काकूंनी फोन बोलले त्यांना की तुम्ही त्यांना घर सु खोला म्हणे, आता तिथं कोंडून घेतलं आहे. तर नाही म्हणे, आम्ही आता चालू दरवाजापासून आम्ही कसं काय दरवाजा तोडू. तर त्यांनी दरवाजा खोलला नाही तोपर्यंत आम्ही आले, तोपर्यंत त्यांनी फासावर लटकून घेतलं होतं. मा मारलं की काय केलं काय माहिती. आम्ही तोपर्यंत घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत त्यांनी आम्ही दरवाजा खोलला म्हणे असं सांगत होते.
ते फरार झाले, ते त्यांनाच लायसन, ते फरार झाले.
सागर साहेबराव कोळी.